Good morning and welcome back to my new video. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे ती फोंड्यातली थोडी राहिलेली फेमस टेम्पल. सो तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघा. आणि आता मी पहिले चाललो आहे ते शौर्याच्या फ्लॅटवर. आज दुपारी तिकडंच जेवणार आहे आणि त्यानंतर मग आम्ही संध्याकाळी दोघं जण जाणार आहे. सो आता मी चाललो आहे, सो let's go. आणि आम्ही दुपारी मगाशी पोचलेलो फ्लॅटवर आणि जेवण पण करून झालेलं आहे. आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहे 4:45. आणि हा बघा इकडं शौर्या पण रेडी झालेला आहे. तर काय आता आम्ही चाललो आहे ते मंगेशी टेम्पलला, ते एक तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर दुसरं दाखवणार आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला इकडं, तो खूपच सुंदर आहे, तुम्हाला खूप आवडेल. आणि आता आम्ही लगेच निघतोय, सो let's go. ते बघा आता आम्ही घेऊन जाणार आहे सेंट्रो. सो चला.
सो गायज, आता आम्ही पोचलेलो आहोत फार्मागुडीला आणि आता दादा चालवतोय गाडी. सो
मी बघा इकडून गोवा इंजिनिअरिंगकडून जाणार आहे, हायवेन जाणार नाही आहे, तिकडे ट्रॅफिक जरा जास्ती असते म्हणून आता आम्ही इकडूनच चाललोय. इकडे रस्ता पण बरा आहे. सो तुम्हाला डायरेक्टली मंगेशीलाच भेटतो.
सो गायज, आता आम्ही पोचलेलो आहोत फायनली आणि इथे आमची गाडी पार्क केलेली आहे.
आणि तुम्ही इकडे पाहू शकता हे सगळं मंदिराचं तिकडं पार्किंग आहे, तुम्ही इकडं पार्किंग करू शकता. आणि आता इकडून अशी जायला वाट आहे. सो जाऊया आता आतमध्ये चालत.
चालतच जावं लागणार तुम्हाला, इथे गाडी न्यायला मिळत नाही, इथे फक्त टू व्हीलर अलाउड आहे.
हो चल. हो, फक्त इकडून टू व्हीलर जाऊ शकतात. आणि हे बघा इकडं मंदिराचं हे आहे बघा ड्रेस कोड, तुम्ही वाचू शकता. सो आता जाऊया आतमध्ये. इथून 500 मीटर आहे, चालत जावं लागतं. सो चला आता आम्ही पोचत आलेलो आहे. आणि रस्त्याच्या बाजूला ते बघा इकडं सगळी कपड्याची दुकानं आहे बघा, तुम्ही पाहू शकता. आणि वेगवेगळ्या तऱ्हेचे इकडं दुकानं आहे हे बघा. सो आता आम्ही पोचत आलेलो आहे. हे बघा इकडं दिसतंय ते तुम्हाला मंगेश संस्थान. सो चला बघा आता इकडून अशी एंट्री आहे आतमध्ये जायला. बघा आता आम्ही चप्पल काढून दे बघा, आधी इकडं धुया पाय, त्यानंतर मग जाऊया आतमध्ये मंदिरामध्ये.
आणि बघा ही आतमध्ये जायची वाट आहे आणि इकडं समोर घातला आहे तो इकडं माटव घातलेला आहे, कारण इकडं ऊन खूपच लागतं दुपारच्या वेळेला, त्यामुळे हे बरं पडते, सावळी पण मिळते आणि थंड पण राहते सगळं. सो आतमध्ये जाऊया आता. आता बघूया तिकडं आतमध्ये व्हिडिओग्राफी करायला मिळते की नाही ते. मे बी माझ्या मते आतमध्ये नसेल फोटोग्राफी करायला. श्री मंगेश प्रसन्न दर्शन करून आता आलेलो आहे बाहेर. आतमध्ये व्हिडिओग्राफी करायला अलाउड नाही आहे, मी तुम्हाला पहिलीच म्हटलं होतं. सो आता आम्ही देवळाभोवती इकडूनच प्रदक्षिणा काढत आहे बघा. आणि तुम्हाला आता सारखं मंदिर दाखवतो बाहेरून. हे बघा, हे असं आहे मंगेशी देवस्थान, तुम्ही इकडे पाहू शकता. सो आता आम्ही जाऊया, प्रदक्षिणा काढूया. हे बघा इकडूनच. तर तुम्ही इकडं पाहू शकता अशा पद्धतीचं हे मंदिर आहे. गार्डनिंग बी वगैरे एकदम मस्त केलेलं आहे. आणि इकडं लोक गोव्याचे आणि जास्त करून बाहेरचेच लोक येतात इकडं, म्हणजे टुरिस्ट. आणि इकडं नवरात्रोत्सव सुद्धा इकडं उत्सव केला जातो, त्यावेळी तर खूपच इकडं गर्दी असते. मंडळी तुम्ही इकडे पाहू शकता ही देवळाची मागची बाजू आहे. हे बघा एकदम असं हे सुंदर असं मंदिर, हे गोव्यातील खूप फेमस आहे. आमच्या प्रदक्षिणा काढून झालेले आहे. आणि हे बघा इकडं सुद्धा वेगवेगळ्या रंगाचे चाफ्याची झाडं आहे, तुम्ही पाहू शकता. इकडं तांबडा आहे, पांढरा आहे, हे बघा. आणि अशी खूप झाडं आहेत इकडं, एकदम असं सुंदर असं दिसतं. तर गाईज आता जाऊया परत. So let's go. बघा आता आम्हाला जाताना दिसलं ते बघा इकडं तळा आहे बघा, केवढा मोठा आहे, तुम्ही इकडं पाहू शकता. हे बघा आणि असा हा व्ह्यू दिसतो, तुम्ही पाहू शकता इकडं, एकदम जबरदस्त व्ह्यू. इथं आम्हाला एक आणखी एक इकडं मूर्ती दिसलेली आहे महादेवाची, बघा किती सुंदर आहे ते, पाहू शकता तुम्ही.
आणि इकडची मेन गेट क्लोज होते ती 9:30 वाजता रात्रीची. सो आता जाऊया डायरेक्टली गाडीकडे परत. बघा किती छान रोड आहेत, एकदम सरळ असा रोड आहे, तुम्ही पाहू शकता इकडं. सो तुम्ही इकडं नक्की या. बघा आता आम्ही इकडं गाडीकडे पोहोचलेलो आहे आणि आता आम्ही कुठे चाललोय?
फर्मागुडी फोर्ट बघायला.
शिवाजी महाराजांचा तिकडं किल्ला आहे, तो आता बघण्यासाठी आता आम्ही चाललेलो आहे. सो चला let's go.
So guys आता आम्ही पोचत आलेलो आहे फर्मागुडीवर आणि थोड्याच वेळात आम्ही पोचणार. सो तुम्हाला पुढचा शॉट नंतर दाखवतो.
फायनली पोचलेलो आहे फर्मागुडीला. हे बघा फर्मागुडी आणि हे बघा हा आहे तो शिवाजी महाराजांचा किल्ला. हे बघा बाहेरून असा दिसतो आणि हा मेन रोड आहे, तुम्ही इकडे पाहू शकता. सो आता आम्ही जाऊया, दाखवतो तुम्हाला. मंडळी आता आतमध्ये जाऊया. हे बघा इकडे अशा पायऱ्या आहे सगळ्या. इकडे आहे बघा लेफ्ट राईट आहे. आणि आता इकडून सरळ एकदम जायचं आहे वरती. हा बघा हा आहे शिवाजी महाराजांचा पुतळा, किती मोठा आहे तुम्ही पाहू शकता इकडून. आणि इकडं शिवजयंतीला मोठी रॅली होते इकडून. आणि इकडून तुम्ही व्ह्यू पाहू शकता, एकदम जबरदस्त येतोय. हे बघा अशा तऱ्हेचा हा इकडं फर्मागुडी किल्ला आहे, तुम्ही बघा किती छान आहे तो. आणि इथं थोडी माहिती दिलेली आहे बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण. आता वाजलेले आहे संध्याकाळचे 6:30 आणि आता सूर्यास्त पण झालेला आहे. आणि आता मी जाणार ते समोर दिसतंय ते गणपतीचं टेम्पल आहे, किल्ल्याच्या सारखं ऑपोजिटच आहे बघा. तिकडं आता आम्ही जाणार आहे. सो जाऊया आता तिकडं. तुम्ही पाहिलात हो असा आहे हा शिवाजी महाराजांचा किल्ला. आणि इकडं आहे बघा बसण्यासाठी बाग आहे बघा. संध्याकाळच्या वेळेला तर एकदम मस्त छान वाटते इकडं बसायला.
आता आम्ही किल्ला बघून आता आलेलो आहे बघा इकडं गणपती मंदिरमध्ये जाऊया म्हटलं, जवळच आहे. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. मंडळी, हे बघा, हे अशा पद्धतीचं हे मंदिर आहे. हे बघा. त्याचे बघा, आता आम्ही दर्शन घेऊन आता बाहेर आलेलो आहे. आणि हे बघा, हे असं आहे गणपती बाप्पाचं हे मंदिर. आणि तुम्हाला समोर दिसतोय तो सभागृह आहे. इकडं लग्न सुद्धा होतात इकडं. सो आता आम्ही चाललोय आता परत. आता कुठं जायचं आहे ते बघूया. So let's go.
So guys, आता आम्ही मंदिरातून डायरेक्ट आलेलो आहे ते पेट्रोल पंपवर, कारण आमच्या गाडीची एकच गाडी उरलेली आहे पेट्रोलची. सो आता पेट्रोल घालूया.
आता आम्ही पेट्रोल घालून आता आम्ही आलेलो आहे ते बघा इकडं शिवसागरमध्ये खायला. सो आता बघूया काय मिळतं ते. बघा, आता इकडं घेतलेला आहे मसाला डोसा, मी पण घेतलेला आहे मसाला डोसा. आणि आता आम्ही खाऊन घेतो. आता आम्ही डोसा खाऊन आता आम्ही आलेलो आहे बघा बास्किन रॉबिन्समध्ये आईस्क्रीम खाण्यासाठी. सो चला, मी घेतलेला आहे बटरस्कॉच, हे बघा नॅचरल. आणि शौर्यन, तू कुठला घेतला आहे?
Brown biscuit बघूया.
सो बघा, आता आम्ही खातोय. आता फायनली आम्ही आईस्क्रीम खाऊन आता फ्लॅटवर पोहोचलेलो आहे. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.